या पुस्तक प्रकाशनाचा कार्यक्रम हा शब्द असेल तर तो मोठा नाही, पण श्रद्धा आणि स्थान महात्म्य असेल तर ते खूप मोठं आहे. याचं कारण आहे की याची जी परंपरा आहे की आपल्या आयुष्यात एकदा तरी साहित्य संमेलनामध्ये आपलं पुस्तक प्रकाशित झालं पाहिजे. मला एक कवी भेटले, 3 मिनिटाच्या कवितेसाठी 8 दिवस सुट्टी टाकून तिथे आले होते. मी असा विचार करत होतो की ती घाईघाईत यायचं, 3 मिनिटं कविता म्हणायची, निघून जायचं. ते सांगत होते की इथं साहित्य संमेलनामध्ये माझी कविता म्हटली गेली आणि त्याचं प्रशस्तीपत्र किंवा पार्टिसिपेशन सर्टिफिकेट मिळालं सहभागाचं, ते आयुष्यभर आम्ही जतन करून ठेवतो. म्हणजे साहित्य संमेलन जिवंत आहे ते फक्त या गोष्टींमुळे जिवंत आहे. जोपर्यंत साहित्य संमेलन साध्या माणसांचं आहे तोपर्यंत जिवंत आहे. एकदा ते मोठ्या लोकांच्या हातात गेले आणि बाउन्सर बाहेर आले की साहित्य संमेलन राहणार नाही. म्हणून मी इतकंच सांगतो, म्हणजे भाऊ तोरसेकरांना आठवण नाही का नाही माहीत नाही, मी एकदा रिबेरोंच्या सहवासात 2 दिवस नावाचा लेख लिहिला होता. घरदार मासिक होतं आणि मी लिहिलं आणि भाऊंनी त्याच्यावर संस्कार केले आणि त्या घरदारचे 4-5 एडिशन काढावे लागले, त्या आवृत्तीच्या 5 वेळा छापावं लागलं. त्यावेळी हमो मराठे एक माणूस एक दिवस लिहायचे, तुला आठवतं? आणि ते रिबेरोंच्या सहवासात 2 दिवस. जसं स्थान महात्म्य आहे तसं कुणाच्या हस्ते करतो त्याचंही महात्म्य आहे. डॉक्टर नीलमताई गोरे किंवा घनश्याम पाटील, विशेषतः नीलमताई गोरे, साहित्य संमेलनाबद्दलची काय आस्था असती ती नीलमताई गोरेंमध्ये नेहमी दिसते. बऱ्याचदा आपल्याला हे काम करताना असं वाटतं की आपण एखाद्या गोष्टीशी किती जोडलं जावं, तर ते नीलमताईंकडे पाहिलं लक्षात येतं. अनेक मोठे पुढारी केवळ नाव नाही म्हणून मी येणार नाही किंवा नाव ही गोष्ट आता सुरू झाली, पूर्वी तसं नव्हतं. एखादं साहित्य संमेलन असेल तर कुठल्याही निमंत्रणाची वाट न पाहता समाजातले सर्व प्रकारचे साहित्यप्रेमी येत होते. मला असं वाटतं दिल्लीत ती गोष्ट होतीये. म्हणजे या तीन गोष्टी सांगतो आणि थांबतो. या ठिकाणाचं स्थान महात्म्य आहे. आता ते त्याचं शास्त्रीय आधार आपण नंतर शोधूयात, पण दिल्लीमध्ये मराठ्यांचा तळ जो होता तो या परिसरात होता असा अनेक ठिकाणी त्याचा उल्लेख आलेला आहे. आणि तालकटोरा आणि दिल्ली ही मराठी माणसाची दुखरी जखम आहे. म्हणजे आपल्याला दिल्लीची जी भीती बसली होती तेव्हा हे संमेलन घेताना लोक एकच प्रश्न विचारायचे की दिल्लीमध्ये रावट्या वेगळ्या असतात, दिल्लीतला मराठी माणूस एक येत नाही. अजून 2 गोष्टी सांगितल्या जायच्या. एक म्हणजे दिल्ली हे कबरींचं शहर आहे, कुठल्याही 500 फुटावर खोदाई करा तुम्हाला खाली सांगाडे सापडतील किंवा हाडं सापडतील. दुसरं सांगायचे की दिल्ली हे कारस्थानाचं शहर आहे, इथं राहिलेला 10-20 वर्ष राहिलेला माणूसही त्याच्या मनात आपोआप कॉन्स्पिरसी किंवा कारस्थान येतं असं म्हटलं जायचं. त्याच्यावर आम्ही एक म्हणजे वसंत साठे म्हणायचे की अरे इथं कधी संमेलन यशस्वी होत नाही, हे म्हणून करायचंच नाही. हेजिप तेच म्हणायचे. मधु दंडवतेंचा एक किस्सा फक्त सांगतो.
कारण भाऊंना आपलं ऐकायचं, ताईंना पण जायचंय. एकदा मधु दंडवते संसदेत असं म्हटले, एकदा इथं शेतं होती, त्या शेतातनं एक बांध फुटला, पाणी जाऊ लागलं. त्याने आधी दगडं आणली, झाडं आणली, सगळे प्रयोग केले, पाणी थांबत नव्हतं. मुलगा जवळ उभा होता, त्याने तलवार काढली, मुलाचं मुंडकं उडवलं आणि त्या पाण्याचं जिथे लावलं आणि ते बांध पाणी जायचं थांबलं. त्याच्यावर कुणीतरी म्हटलं, अरे तू स्वतःच्या मुलाचा बळी दिला आणि पाणी अडवलं, ही काही चांगली गोष्ट आहे का? तर तो असं म्हटला शेतकरी की माझा मुलगा काय, मी परत काही मुलं होतील मला, पण हे माझं जे शेत आहे ते मला वाचवायचं आहे आणि त्यासाठी माझ्या मुलाचा बळी गेला तरी चालेल. ती परंपरा आज तागायत चालू आहे. म्हणजे पर औरंगजेबापासून आपण सांगतो की त्याच्या सत्तेसाठी होणारे संघर्ष या दिल्लीने पाहिलेले आहेत. पण मी शेवटचं एकच वाक्य सांगतो की माणूस कुठेही गेला तरी मूळ विसरू शकत नाही. त्यामुळे इथं राहणारी मराठी माणसं यांचं मूळ महाराष्ट्रात आहे. जसं साताऱ्याचे लोक गादीवर अधिकार सांगतात, जसं कोकणातले लोक विद्वत्तेमध्ये त्यांचा अधिकार सांगतात, म्हणजे कुठेही गेले तरी कोकणातले लोक भारतरत्न असतात, तसं तो अधिकार मराठी माणसाचा इथं जरी कुठेही राहिले तरी मूळ महाराष्ट्रात आहे आणि ते जागं करण्यासाठीच हे संमेलन आहे. जेव्हा दिल्लीकडे आपण पाहू आणि दिल्लीचं स्वप्न जागं होईल तेव्हा आपण आपापसात नाही भांडलं पाहिजे किंवा भांडलो तरी कमी भांडलं पाहिजे आणि भांडलं तरी नंतर मिटवलं पाहिजे, या भावना वाढीस लागायला या संमेलनाच्या निमित्तानं सुरुवात होईल. ही प्रक्रिया खूप दीर्घकाळ चालेल, पण मध्ये विस्तारलेला भाग सुरू होईल इतकं सांगतो. भाऊ तोरसेकरांसारखे म्हणजे मी विचारवंत म्हणण्यापेक्षा ते जी भूमिका घेऊन, पत्रकारितेची भूमिका, पत्रकाराला एक भूमिका असती जे निष्पक्ष आहे, जे आपल्याला वाटतं त्याच्यावर कुठलाही मुलाहिजा न करता बोललं गेलं पाहिजे. भाऊ तोरसेकर इथं आले, मला वाटतं खऱ्या अर्थानं मराठी साहित्य संमेलन 98 वेळेस यशस्वी झालेलं आहे. संयोजक हा मंगल कार्यालयाचा व्यवस्थापक असल्यासारखं असतं, पण सुदैवानं दिल्लीमध्ये ज्या प्रकारे लोक भेटत आहेत, कवी, साहित्यिक. भाऊ, मला एक फोन आला की मला कविता म्हणायची, तर मी त्यांना विचारलं आपण काय करता, तर ते म्हटले माझे मिस्टर एका मोठ्या पदावर आहेत. म्हणजे त्यांचं पद काय, ते पद ऐकल्यावर मी 2 मिनटं शांत होऊन बसलो आणि ते जगभर जी मराठी माणसाची काही नाव आहेत त्यांच्यापैकी एक होते. मग म्हटलं तुम्हाला इथं कविता का म्हणायची? म्हटलं माझ्या आईने साहित्य संमेलनात कविता म्हटली होती, मला तीच परंपरा माझ्या आईची होती, तर मला ती म्हणायची होती. दुसरा एक IRS का IAS officer आहे सुप्रिया घायतडक, तर त्या इथं होत्या. त्या म्हटल्या माझी आई संमेलनात पूर्वी कविता म्हटली होती, आता मला आणि आईला दोघींना म्हणायची.
सुप्रिया आणि उज्ज्वला घायतळ नाव होतं काहीतरी, तर त्या येऊन म्हटल्या. मला वाटतं जसं पंढरपूरच्या विठोबाचं स्थान महात्म्य आहे, तसं या परंपरेचं, या व्यासपीठाचं स्थान महात्म्य आहे. आणि डॉक्टर नीलमताई गोरे असतील किंवा संगीताताई बर्वे इथे आहेत, पियूची वही ज्यांनी लोकप्रिय केली साहित्य अकादमीच्या, तुमच्यासारखे सगळे लोक आहात. मला असं वाटतं या ठिकाणावरून जाताना शक्य असेल तर कपाळावर माती लावून जा, की कधीतरी आपल्याला जिंकायचं असेल तर त्याची सुरुवात इथनं करूयात. मला खूप वेळ घेतला, मनापासून.
व्यासपीठावरती राजकारण.